सोलापुरात उद्योग मार्गदर्शन आणि रोजगार मेळावा पार पडला. दरम्यान शासनाच्या विविध आठ आर्थिक विकास महामंडळाचे अर्ज भरून घेण्यात आले. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती आणि कर्मयोगी आप्पासाहेब काडादी जयंतीचे औचित्य साधून स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीने युवक युवतींसाठी मोफत उद्योग मार्गदर्शन आणि रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
आपल्याला नोकरी करायची नसेल, आपल्याला उद्योगामध्ये काही अडचण येत असतील, समजा महामंडळ आपल्याला कर्ज देत असेल परंतु बँका देत नसतील, तर त्याच्यासाठी मी पाठपुरावा करण्यास उपलब्ध असेल आपल्यासाठी. आणि कुठल्याही सामाजिक चळवळीसाठी असेल, निमित्त हे उद्योग व रोजगार मेळाव्याचं जरी असलं तरी आपण कोणत्याही कामासाठी आपल्याला मदत करायला तयार आहेत. आव्हान आहे की आपण संपूर्ण माहिती पुस्तकं वाचावी. महामंडळाची क-, अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांच्याकडे आपण का-, आपले काही प्रश्न असतील तर ते मांडावे. तसेच आपण आता फॉर्म भरून घेतलेले आहेत, म्हणजेच त्याच्यासोबत आपण बायोडाटाही घेतलेला आहे, तर आम्ही त्याचा पू-, पूर्ण मी स्वतः ते सर्व फॉ-, फॉर्म वाचणार आहे. कुणाला कुठे आपल्याला ज-, नोकरी देता येईल पुणे पिंपरी चिंचवड भागात, त्याचा मी अभ्यास करून प्रत्येकाला मी स्वतः रात्री ते वाचून मी स्वतः त्यांना स्वतः फोन करीन आणि त्यांना पाहिजेत म्हणजे त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना आपल्याला कुठे जॉब देता येईल याची मी संपूर्ण मदत करणार आहे.
याप्रसंगी सहाय्यक समाज कल्याण आयुक्त सुलोचना सोनवणे, ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य, उद्योजक कुमार करजगी, प्रवचनकार बसवराज शास्त्री, प्राध्यापक राहुल उपाध्ये, प्राध्यापक अरुण गायकवाड, व्ही व्ही पी कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर राहुल गायकवाड, अमरावतीच्या अग्निपंख फाउंडेशनचे सचिव विक्रमसिंग मगर, माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण कुमार तळीकेडे, कौशल्य विकास प्रशिक्षक अमित कामतकर, प्राध्यापक शैलेश तिगळे आदी उपस्थित होते.